रॉयल मिडिया न्यूज, बातम्या आणि बरच काही. थेऊर येथील यशवंत सहकारी साखर कारखान्याच्या मालकीची नव्याण्णव पूर्णांक सत्तावीस एकर जमीन विक्रीला अखेर राज्य मंत्रिमंडळानं परवानगी दिली आहे. जमीन विक्री करण्यासंदर्भात मोठा अडथळा दूर झाल्यानं कारखाना सुरू होण्याचा मार्ग मोकळा झालाय. आर्थिक गर्तेत सापडलेला यशवंत कारखाना मागील पंधरा वर्षांपासून बंद आहे. कारखान्यासमोरील आव्हाने खूप मोठी आहेत. यशवंत कारखाना मागील काही वर्षांपासून महाराष्ट्र राज्य सहकारी बँकेच्या ताब्यात असून कारखाना सुरू करण्यासाठी राज्य सरकारची फार मोठी मदत लागणार आहे. सरकारच्या मदतीशिवाय कारखाना सुरू होण्याची अजिबात शक्यता नाही आहे. दरम्यान यशवंत कारखान्याकडे असलेली बँकांची कर्जे, शेतकऱ्यांची थकीत ऊसबिले, कामगारांचे थकीत पगार, शासनाची विविध देणी, व्यापारी देणी आणि इतर देय देणी देणं, तसेच कारखान्याचा गाळप हंगाम सुरू करणं, त्यासाठी लागणारा निधी उपलब्ध करण्यासाठी कारखान्याच्या मालकीची बँकेकडे तारण असलेल्या नव्याण्णव पूर्णांक सत्तावीस एकर जमिनीची विक्री कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे यांना करण्याबाबत निर्णय सभासदांनी घेतला होता. त्यानुसार नव्याण्णव पूर्णांक सत्तावीस एकर जमीन दोनशे नव्याण्णव कोटी रुपयांना हवेली कृषी उत्पन्न बाजार समितीला विक्री करण्याचा प्रस्ताव मंजूर झाला होता. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली मंत्रालयात मंगळवारी राज्य मंत्रिमंडळाची बैठक पार पडली. त्यात यशवंत सहकारी साखर कारखान्याला जमीन विक्रीस परवानगी देण्याबाबत निर्णय घेण्यात आलाय. यावेळी उपमुख्यमंत्री अजित पवार, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि विविध विभागांचे मंत्री उपस्थित होते. त्यामुळे यशवंत सुरू होण्याचा मार्ग मोकळा झालाय. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.